Hey hi hello everyone, Shri Swami Samarth. मी रेडी होऊन निघालेली सलूनला. सलूनला ओपन केल्याबरोबर मला भेटली माझी म्हणजे फ्रेंड्स आहे, जी नेल आर्ट आहे, तिची चावी राहिलेली मी तिला दिली. त्यानंतर कस्टमर आलं जे की अप्पर लिप्स वॅक्ससाठी आलेलं. सो अप्पर लिप्स वॅक्स तिचे मस्तपैकी केले. ही माझी ओल्ड कस्टमर आहे, जे की तिला असं म्हणजे असं माझ्याकडून सर्व्हिस घ्यायला खूप आवडतं. तर ती म्हणते नेहमी मी तुमच्याकडूनच करते. तिचे मस्तपैकी असे अप्पर लिप्स करायला घेतले. सगळ्यात पहिलं मी म्हणजे मी जे वॅक्स वापरत आहे ते वॅक्स आहे रिका वॅक्स, जो की तिचे अप्पर लिप्स खूप बारीक असतात आणि ते पटकन निघत नाही. सो रिका वॅक्समुळे कसं होतं, तुमची इनग्रोथसुद्धा प्रॉपर व्यवस्थित निघते एकदा. आणि परत थोडेसे लिप्सजवळ राहिलेले तर परत मी एकदा वॅक्सिंग लावलं आणि मस्तपैकी तिचे वॅक्सनी अप्पर लिप्स केले. तर थोडेफार काही राहिले होते. त्यानंतर मी थोडासा थ्रेड घेतला आणि थ्रेडने तिचे अप्पर लिप्स काढले, की जे बारीक असतात ना, एकदम बारीक, जे की वॅक्समध्ये सुद्धा येत नाही, तर मी थ्रेडने काढून गेले. सो असा काही माझा पहिला कस्टमर झालं. त्यानंतर हे कस्टमर झाल्यानंतर तिचा काही थोडाफार मी फीडबॅक घेतला, तुला माझी सर्व्हिस कशी वाटली वगैरे. तिने मस्त हसतपैकी असा रिप्लाय दिला. सो कसं असतं ना, क्लायंट आपले हॅप्पी असले ना की आपलाही दिवस एकदम मस्त आणि छान जातो. सो म्हणजे मला खूप बरं वाटलं. सो त्यानंतर काय, क्लायंट्स करता करता अद्विकला आणायचा टाईमसुद्धा झाला होता शाळेत. सो अद्विकला जरा दहा मिनटं लवकरच आणायला गेलेली, कारण की माझ्या नणंदबाई घरी आलेल्या. सो त्याला म्हणजे त्याला त्याची शाळा होती दीड वाजताची सुटायची, पण मी त्याला सव्वा एकला आणायला घेतलं. तोही हॅप्पी झाला. त्यानंतर घरी व त्यानंतर परत मी सलूनमध्ये आले, स्वतःला पॅम्पर केला, हेअर वॉश केला. त्यानंतर घरी गेले, जे की भूक लागलेली. सो अद्विक आणि मी मस्तपैकी श्रीखंड आणि आईस्क्रीम खाल्ली. इव्हिनिंगची वेळ झाली, झुडिओला ऑफर्स लागलेल्या, जे की माझ्या मिस्टरांच्या मोबाईलवर ऑफर्सचे मॅसेज आले होते. सो आम्ही निघालो झुडिओला शॉपिंगसाठी. सो शॉपिंग म्हणजे होते, छान होते. अद्विक म्हणतो मलासुद्धा कपडे घे ना मम्मा. तर म्हटलं ठीक आहे. नंतर बोलतो दाखव मला, मला येतात का, म्हणजे माझे कपडे घेऊन तो मस्तपैकी असा ट्रायल करत होता. नंतर आम्ही सेकंड फ्लोअरवर गेलो, जो की हे झुडिओ आहे स्वामीनारायण सिटी मानकवली च्या ला जाताना रस्त्याना स्वामीनारायणचं एक्झॅक्टली अपोजिटला. सो आम्ही काय बिलिंग वगैरे केलं आणि नंतर आम्ही निघालो वर आणि नंतर आम्ही निघालो घरी निघण्यासाठी. सो फायनली घरी निघालो. अद्विकलासुद्धा खूप मजा येत होती.
पण मस्तपैकी अशी शॉपिंग झाली. आणि लास्ट परत असा एक व्हिडिओ टाकला झुडिओचा, जो की आमची फायनली शॉपिंग झालेली आहे. सो तुम्हाला म्हणजे माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, छान वाटला का, मला ह्या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. आणि मी माझ्या व्हिडिओमध्ये अजून काय छान करू शकते जे की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील, सो तुम्ही मला नक्की सांगा. कारण की ही माझी कशी सुरुवात आहे आणि सुरुवातीला मा खूप माणसं चुकतात व्हिडिओ बनवताना, व्हिडिओ करताना, त्यांना कळत नाही किंवा समजत नाही, त्या टाईपमध्ये मी सुद्धा आहे. सो म्हणजे मी काही तुम्ही सांगितल्यावर, कमेंट केल्यावर मी तशी काही सुधार करू शकते. तुम्हाला असं वाटतं की काही मी त्यात सुधारू शकते, तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो असा माझा हा पूर्ण दिवस गेला. त्यात मी मस्तपैकी अद्विकचं एन्जॉयमेंट वगैरे सगळं झालं. तर thank you so much. माझ्या चॅनलला सबस्क्राईब.